Welcome back to Panvel Singham.
ते येतच नाही, दहा दोन दोन मिनिट दिवसांनी येतच सॅटर्डे. हाय, welcome back.
Panvel चांगलंच आहे शेवटी.
माझ्या गावात मलाच बोलू.
गाव
गाव
पनवेल मध्ये मोठं मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. सो पनवेल गाव नाहीये. समज समजलं?
नवी मुंबई बोलायचं का तुला?
हा, तेच ते.
मुंबई ही सिटी आहे, नवी मुंबई.
तेच ते. तेच ते. भैया, हाय करो. <laughs> आला असतोय भैया. <laughs> सो आम्ही याच्याकडे
ते माझी गाडी उभी आहे तिकडे वेला.
पुढे.
ठीक आहे, समोर.
अच्छा,
जास्त नाही, तीन करोड साडेतीन करोडची.
अशा किती आहेत ना?
ठीक आहे, मंदारची उभी इथे.
ओके, ही मंदारची आहे, त्याच्या बाजूला दादाची आहे,
दोन दोन त्याच्यात फॉर्च्युनर, ती तिकडे एक आली आहे.
ही यांची आहे,
फुलं बिलं टाकू नका रे.
ही अरमान दादाची.
ओ मायला.
कोणाला?
ए, इथं बनियनवर आहे मी इथं.
अजवी.
Matching matching jeans, ए matching matching jeans.
ती ब्लू आहे.
मॅचिंग आहे ती.
So guys, finally आम्ही निघालेलो आहोत
पाहिजे.
अलिबागला. सो
तो ब्रिज लवकर होतो ना.
काय
आलो हो.
आलात?
हो, आलो आलो.
चला, छान छान गाडी चालवली.
शिर्डी आहेस का गाडी?
Welcome to Alibag Singham.
सिंगमच्या आले मग सिंगमलाच बोलव.
So guys, finally आम्ही पोचलेलो आहोत. काय
कोण होता सांग हिरो तुझ्या? हिरो कोण होता?
काळो काळो का आवाज नव्हती ते ना.
कोण होता? आ, कोण होता?
हा.
कोणासोबत गेलेली?
पाठीमागे शांत बसले म्हणजे कोणासोबत गेली होती.
नाकाला चावेल तेव्हा समजेल.
काय झालं?
आ वरते
The next day.
हाय.
नाही बाबू, काय नाही, काय नाही, काय नाही. चल चल, येड येड नाही तर काय.
सांड दुखलं की.
हे ते ते आपण मार्किंग नाही केली होय.
असू दे बाबा आपलं.
जवळ आलं. हा, ओला कलर राहिला होता.
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग ना, welcome back to my YouTube channel. So स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. So yes, as you people know की आपल्याकडे दरवर्षी Ganpati Bappa येतात माघ महिन्यामध्ये. सो यावर्षीसुद्धा Ganpati Bappa येणार <laughs> यावर्षीसुद्धा Ganpati Bappa आपल्याकडे येणार आहेत आणि यावर्षी Ganpati Bappa जरा लवकर आलेत. I mean दरवेळेस फेब्रुवारीमध्ये येतात, बट ह्यावर्षी Ganpati Bappa जानेवारीमध्येच आलेले आहेत. सो येस, खूप एक्सायटेड आहे बाप्पाच्या आगमनासाठी. ॲक्च्युली आज आपले Ganpati Bappa घरी येणार आहेत आणि दरवर्षीच आपण आदल्या दिवशीच Ganpati Bappa घरी आणतो. सो येस, आज आहे ट्वेंटी फर्स्ट जानेवारी. तर अजूनही बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी झालेली नाही आहे. आता हे दोघं डेकोरेशनची तयारी करतायत, मम्मी खाली घरातली कामं करतीये, मामा आणि पप्पा बाहेरची कामं करतायत, म्हणजे बाहेरून सगळं आणायचं ते मम्मी, मामा आणि पप्पा करतायत आणि मी सुद्धा सगळीकडेच आहे. आता मला जायचं आहे बाहेर, कारण मला माझी कामं करायची आहेत. इवन माझं ब्लाऊज वगैरे काही रेडी नाही आहे, सो तेच त्यासाठीच मला बाहेर जायचं आहे. सो येस, आत्ता गणपतीचे व्लॉग बघायला विसरू नका. दरवर्षीच आम्ही मज्जा करतो, सो यावर्षीसुद्धा आम्ही तेवढीच मजा करू. सो let see कोण कोण येते आणि आम्ही किती मजा करतो Ganpati Bappa Ganpati Bappa आल्यावरती, घरी आल्यावरती. सो स्टे ट्यून. तर चला, आता मी रेडी होते आणि मी जाते आणि मी जाते खाली. म्हणजे मी माझी कामं केली की बाकीची कामं करायला मी दिवसभर मोकळी. इवन मला अजून मेहंदीसुद्धा काढायची आहे, बट वाटत नाही मला टाईम भेटेल. I hope time भेटला पाहिजे. सो चला, आता मी पटकन रेडी होते आणि मी जाते. सो व्लॉग तुम्ही नक्की बघा. आज बाप्पाचं welcome होणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल. So stay tune. आता ही कशी खाली जाऊन बसली असेल बघा. अरे बापले, काय करत काय करत? ये
परवा त्या दिवशी.
येईल का आतमध्ये?
चेहरा एकदमच उतरलाय सगळा.
चावी ठेवलीस ना तिथे?
कधी आले?
मी तेच बोलते, येईल का आतमध्ये? मामा आला की पहिले सोफा ठेवून घ्या बाहेर.
ये ये.
आमच्या पप्पाने Ganpati आणला.
मी आता कुठे ठेवशील?
हो, तसंच आहे.
बाहेर ठेव खुर्चीवर.
काय पण नाही ना.
गाईज, माझं ब्लाऊज. सो गाईज, आत्तापर्यंत एवढं डेकोरेशन झालेलं आहे. डेकोरेशनला आम्ही बोलवलंय. हे आमचे हे
कलर करायला बस तिकडे, तो कापतोय ते.
मला दुसरी कामं आहेत. मला जिमीला आंघोळ घालायची आहे. आणि हाय मंदार शेट. शेट हाय करा. इकडे मम्मी जेवण करते, जेवण होते. आमचे पसारे जरा इग्नोर करा. जेवण होते.
आडवे करून ठेवा.
ते जेवले का विचार त्यांना.
जय महाराष्ट्र,
तेजा बाय, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
करा कष्ट.
तुझ्या बाय, हाय तुझ्या बाय.
हे तो अरे bye.
Don't disturb me यार.
अरे यार, स्पेलिंग येतं काय आईच्या गावात?
अरे यार,
अरे आईच्या गावात बाबा.
आई बाप्पाला जेवायला बोललं की
इथे पटेल आहे, स्वतःच्या इथे पटेल,
बावळट आहे.
म्हणून मी कट करत होतो.
आंघोळ केली, गंपू येणार म्हणून आंघोळ केली.
थांब, कट करत होतो.
सो गाईज, आता वाजलेत पावणे तीन आणि मगासपासून आम्ही डेकोरेशनच करतोय. आताशी एवढंच झालंय आणि थोड्याच वेळात बाप्पाला आणायचं आहे. तर आता आम्ही पहिले जेवून घेतो. आणि सकाळी तसा नाश्ता केला होता छानपैकी. अं, काय केला होता ह्यांनी? मिसळपाव खाल्ला, मी पॅटीस आणि चहा पाव खाल्ला होता. सो पोट भरलं होतं, दणदणी होती पोटाला. बट आता पावणे तीन झाले तर आम्ही जेवून घेतो आणि मग नंतर पुढचं काम कंटिन्यू करतो. सो चला आता जेवून घेऊया. मैं झुकेगा नहीं साला.
पापड देऊ पापड?
कुठं खाली आहे? हा खाली आहे. टाकून द्या. नाही, तिथं ते आहे ना आपल्याला होतं म्हणून तो आता घ्या
Family vlog.
कुछ तो हटके होने वाला है अभी. राडा होने वाला है अभी, राडा लय बेकार राडा हो.
जेवण येऊया नंतर.
काका राहू दे, नका वाढा करू, बघतो आम्ही नंतर. हो काका, बघतो आम्ही.
सो गाईज, आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि स्टील
खाऊन बघूया नंतर.
पहिले आपण हे मेन काम करून घेऊया.
अजून आमचं डेकोरेशन बाकी
आरती करून
चला.
आहे.
हे करून
गॉड नोज हे दोघं कधी डेकोरेशन करतील आणि आम्ही कधी Ganpati आणायला जाऊ.
काढा ती पिन काढा.
मला असं वाटलं होतं की
सध्या काढा ती पिन.
काढू का?
सहापर्यंत तरी आवरेल, बट
हा, पिन काढा सध्या.
अजून आमचं डेकोरेशन झालेलं नाही आहे आणि
दुसरी राहू दे
आता आहे ना
अजून रेडी सुद्धा
फक्त ती
ती हे बघा, ही आहे ना, ही इथून मधून पण कापून द्या.
व्हायचं आहे. गणपतीची पावलं काढायची आहेत, भरपूर सारी कामं आहेत. सो जोपर्यंत ह्यांचं डेकोरेशन होत नाही तोपर्यंत काहीच काम करू शकत नाही.
एवढी जाड नको आहे, एवढी मधून एक कापा, एक मीडियम साईजला, कळलं?
सो या
ती द्या मला फक्त, मी तुम्हाला लावतो लावतो मी पहिले.
म्हणजे यातले दोन होते ना आपल्याकडे.
आता ह्यांचे डेकोरेशन कंप्लीट व्हायची वाट बघतो.
काय नाही, एकच आहे आणि ते बाकी हॅलोजन आहेत दोन.
ते झाल्यावरती मग तयारी रेडी वगैरे होणार आणि मग Ganpati बाप्पाला आणायला जाणार.
हा, बारके दोन आहेत.
सो गाईस, मी ही साडी घातली आहे. ही साडी आमच्या बैठकीची आहे आणि यांना ही साडी खूप आवडते. सो चला आता मी त्यांना ती दाखवते की मी घातली आहे. सो आपण त्यांची रिॲक्शन बघूया.
बघ बरं आहे ना? याच्या बघ मिळेल.
लग्न करतेस काय माझ्यासोबत?
काय बोलले?
लग्न करतेस काय माझ्यासोबत?
करू आपण डिसेंबरमध्ये. सो गाईज, ऑल सेट. मी तर रेडी झालेली आहे, अजून ते दोघं रेडी नाही आणि घरातलं कोणाच रेडी नाही आहे. मी फक्त एकटी रेडी झाली कारण मलाच टाईम लागेल रेडी व्हायला. हे लोकं पटकन रेडी होतील. बट मी आली आता टेरेसवरती ब्लॅक स्प्रे जो आम्ही सकाळी मारला तो घ्यायला. आणि हां, आणि मी लवकर रेडी झाले कारण मला जायचं आहे बिल्डिंगमध्ये आमंत्रण करायला गणपतीसाठीचं, म्हणून मी आधीच रेडी झाले. सो आता मी तो स्प्रे देते घरी आणि मी जाते आमंत्रणाला बिल्डिंगमध्ये. तोपर्यंत ह्यांचं आवरेल, I hope so. आणि ॲक्च्युली मला काढायची आहे मेहंदी, म्हणून मला घाई लागली आहे. वैभवी येणार आहे मेहंदी काढायला, जिने माझ्या लग्नाची मेहंदी काढली होती तीच आता येणार आहे मेहंदी काढायला. तिने मला सिक्स थर्टीचा टाईम दिला आहे आणि आता वाजून पण गेले सिक्स थर्टी. आता ती सुद्धा येईल आणि Ganpati आणायला जायचा टाईम एकच होणार आहे, म्हणून मला आता टेन्शन आलं आहे. Let see कसं मॅनेज होतं आहे. मी आता जाते खाली आणि सगळ्यांना आमंत्रण देते. चल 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 ये. सो गाईज, फायनली आम्ही निघालेलो आहोत गणूला आणायला.
Ganpati आणायला. आता वाजले आता वाजलेत पावणे आठ आणि आम्ही मी ह्यांची सहा वाजल्यापासून वाट बघते.
म्हणजे डेकोरेशन पण आम्हीच करायचा,
लाइटिंग पण सगळं करायचं.
रेडी पण आपण व्हायचं, आंघोळ पण आपणच करायची.
आता तुमची आंघोळ काय मी करू? मी तर कधीच तयार झाले आणि मला रेडी होऊन बसायला जाम कंटाळा येतो, मला झोप येते. सो फायनली दोघं तयार झालेले आहेत आणि आत्ता पावणे आठ वाजता आम्ही निघालोय.
वेगळं वाटतं रे आंघोळ केल्यावर.
सो या वर्षी आम्हाला लेट झाला Ganpati आणायला. सो चला आता आपण जाऊया पटकन आणि Ganpati Bappa कसे रेडी झालेले आहेत ते बघूया. चला. आवाज म्हणजे काय नाही तर काय. लेट्स. कोण पाहिजे?
हा Ganpati Bappa.
कोण पाहिजे? ते काय जॉकी म्हणून काय आणलं?
बेडे.
जॉकी मधून काय आणणार?
नाही नाही, मी याला हलवच्या.
अर्धा किलो कांदे घेऊन आले जॉकी मधून.
अरे नाही तर मॅटरच झाला आता. हॅलोजन सगळीकडे असाच आहे हो.
छोटेच सगळे.
तीन चार दुकानामध्ये असाच आहे हो. उपयोग काय मग हात लावू.
मुंबईला सगळं भेटतं. गाव गाव
जाऊन ये जा.
गावामध्ये
जा जाऊन या मग तुमच्या मुंबईला.
आमच्या अलिबाग मध्ये पण भेटते सगळं.
मग शहर आहे.
तुमच्या अलिबागमध्ये मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे?
हा
नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे?
तुमच्या पनवेलमध्ये समुद्र आहे.
खाडी आहे मोठी. <laughs>
हे बोलते तिकडे लाव आतमध्ये.
तीन फूल.
माझं रडतं.
अहो मला भरवाल का प्लीज?
काय
ते तुमच्या हातातलं आहे ते. हा
चीज वाले
हा.
बता नहीं सकता क्या बोला.
पिरी पिरी.
जरा वॅसलीन आणली का?
Ganpati आलेत नाही, पुष्पा बघतायत घाणेरडे.
हरगीत झुकूंगा नाही झाला.
चमचा पाहिजे ना?
नाही कसंही चालेल मला, असं काय नाही. कसं वाटतंय तुम्हाला? सो गाईज, आम्ही दरवेळेस ह्यांच्याकडनंच मूर्ती घेतो. दरवर्षी दरवर्षी आम्ही इथेच येतो मूर्ती घ्यायला. या आम्हाला पाहिजे तशी ते करून देतात म्हणून आम्ही इथेच येतो. झालं? ओके.
आहो सरकार.
बाबा लगेच बाबा लगेच डिस्चार्ज डिस्चार्ज.
बाबा लगेच.
कुठं जाऊ नका, पोरं बघतात तुमच्याकडे.
हे गुण आणली बाबा लगेच घाबरू काय
बघ बघ डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, बघ बघ डोळे बघ.
नाग आहेत ना
खाली. हा खाली बघ. हा
बाबा.
मस्त वाटत ना. हा बघ.
तुला असं धर,
मी पण मी ना जाईल रिक्षात जाईल.
माझ्याकडे आहे.
हा बघ. हो या द्या या नारळ.
हो.
पिशवी वरून टाक. हा एक काम कर.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
गाडी एवढा लांब आहे. मोरया.
मोरया.
स्टॉप कर.
तू बसतो बस.
वरती बघा. हो दरवाजा लावतो.
हा. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
त्याची हाईट वाढली.
Ganpati ची.
हात बीत लागल तर बघा का साईडला. नाही, हो.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशांचा आवाज ताशांचा आवाज,
तुझा राशन आवाज नाही हा. तुझा काहीतरी भलताच आवाज आहे.
Ganpati वागत आला, ताशांचा आवाज झाला रे Ganpati माझ्या गाडीत आला.
Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa मंगल मूर्ती. Ganpati ला त्यांच्या
हळद नाही, कुंकू फक्त, हळद नाही.
Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa मंगल मूर्ती. अ, कोण आहे गं? दाखवायचं नाही, थोडीशी आम्ही झलक दाखवतो, थोडीशी सगळे बघायला.
म्हणजे या साईडचा नाही सर, नाही पण कमळ पिशवी कुठे आहे तुझं?
सो गाईज फायनली आमचे Ganpati Bappa आलेले आहेत आणि गोड दिसतात ते तुम्हाला मी उद्या दाखवेन. माझ्यासारखे गाल आहेत असे गोल, असे गाल माझ्यासारखे उद्या दाखवते हा तुम्हाला.
मेकअप पण तुझा फाउंडेशन
दोन ब्लॉग येणार आहे.
आम्ही बघितला बट तो मी तुम्हाला उद्या दाखवेन. सो आता Ganpati बाप्पाला छान छान असं झाकून ठेवलेलं आहे. आज त्यांना आराम करू दे, कारण दोन दिवस त्यांना आराम नाही भेटणार. सो आता त्यांना आरामासाठी आम्ही सांगितलं की आराम करा, ते आराम करतील. आता आम्ही पुढची कामं करून घेतो आमची.
माळ पण परफेक्टच झाली हो.
माईक तर
से उठाया है वहीं छोड़ के जाने का. जैसी वो कंप्यूटर क्लास गई थी वैसी की वैसी वापस लाने का.
थकलो थांब.
मी एवढा वेळ बसलीये त्याचं काय नाही.
लेकिन अगर मेरी बच्ची को एक छोटी सी खरोच भी आई
नको काढू मेहंदी. कोणी मला सांगितले?
उद्या संपेल नवऱ्याचं प्रेम.
तो काली माँ की कसम, जैसे बकरों की बलि दी जाती है वैसे रप्पा
इथे बघा.
हा, इथे बोटांना
रप्पा काटूंगा एक एक को. रप्पा रप्पा
वाढ लगेच.
काय वाटलं?
रप्पा रप्पा काटूंगा एक एक को.
उभी राहा.
जब तक लड़की घर नहीं आती है, टीवी पे बजते रहना.
सो गाईज, फायनली माझी मेहंदी काढून झालेली आहे. Ganpati Bappa Morya. I am sorry, दिसतंय की नाही? Ganpati Bappa मोरया. आणि इकडे Ganpati Bappa काढलेत. अरे यार, Ganpati Bappa काढले. सो छान अशी मेहंदी काढलेली आहे वैभवीनी. मला माहीत नाही तुम्हाला ती किती दिसली असेल व्लॉगमध्ये, कारण कोणी शूट केलं नाही माझं जेव्हा मी मेहंदी काढत होते. सो वैभवी आली, तिने पटकन मेहंदी काढली आणि आता वाजले साडे अकरा. ती सव्वा अकरा वाजता काहीतरी समथिंग गेली. आम्ही लगेच झोपायची वगैरे तयारी केली आणि ह्या सगळ्यांनी मी मेहंदी काढत असताना आईस्क्रीम खाऊन घेतलं. सो मी आता आईस्क्रीम खाते कारण थोडीशी मेहंदी सुकली आहे. सो या आता आम्ही झोपतो कारण सकाळी आम्हाला लवकर उठायचं आहे. भटजी नऊ वाजता येणार आहे, त्याच्या आधी रेडी व्हायचं आहे. सो I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. उद्या तुम्हाला आमचे Ganpati Bappa बघायला भेटतीलच. सो खूप गोड दिसत आहेत ते. सो उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका. उद्या खूप सारे पाहुणे येणार आहेत. सो ते तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच की कोण कोण येणार आहे. चला आता आम्ही झोपतो. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, bye, good night and take care. Peace out. Bye bye.